ही साडी त्यांनी मला आत्ता घेतलेली आहे, तर ती फॉल बिडिंगसाठी मी काढली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझी तुमच्यावर कसलीही जबरदस्ती नाही की तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा म्हणून. फक्त व्हिडिओ पूर्ण बघा एवढीच इच्छा आहे. आजची किचन टिप, ज्यावेळेस आपण कडधान्य भिजत घालतो म्हणजे मटकी, मूग, हरभरे, आणि त्यांना जर मोड आणायचे असतील तर काय करायचं, एक दिवस भिजत घालायचं, दुसऱ्या दिवशी त्यांना असं चाळणीमध्ये घेऊन एका पिशवीमध्ये बांधून ठेवायचं, म्हणजे मोड चांगले येतात. तर कशी वाटली तुम्हाला ही किचन टिप्स कमेंटमध्ये नक्की सांगा. तर गुड मॉर्निंग, आज आहे शुक्रवार आणि सकाळची सर्व कामे झालेली आहेत. आता वाजलेले आहेत 10. तर तुम्ही बघू शकता या कपाटाची काय अवस्था झालेली आहे. वरचा जो कप्पा आहे तोच तुटलेला आहे आणि सर्व खाली झालं आलेलं आहे. तर आता ही कपाट लावून घेते. तर आता मी मध्ये मम्मीकडे गेली होती गावाला, तर येते वेळेस संगमनेरमध्ये माझं पर्स मारली. म्हणजे पर्समधनं आतून पाकिट काढून घेतलं, छोटं पाकिट होतं. तर त्याच्यात 2000 रुपये होते आणि माझे सर्व कार्ड होते, म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड, तर ते वोटिंग कार्ड, असे सर्व कार्ड होते ते. आणि ते कसं मारलं मलाच काही समजलं नाही. काखेवर पर्स होती माझ्या आणि पाठीमागं बॅग होती आणि मी बसमध्ये चढत होती. तर चढत्या वेळेस मला समजलं नाही की त्यांनी कसं मारलं. भरपूर गर्दी होती. आतमध्ये गेल्यानंतर मी बघितली पर्स, तर पॉकेटच नव्हतं माझं. तर ही पर्स मी आत्ता तुम्हाला जी दाखवली ती जर त्या दोघींपैकी एक असती तरी माझं पाकिट वाचलं असतं. तर मी ती दुसरी अशी स्लिंग बॅग असते ना, ती घेऊन गेली होती. तर ती मला असं वाटतं बसमध्ये चढत्या वेळी अशी पाठीमागं गेली असेल, तर त्यांनी लगेच मारलं, चोरलं पाकिट माझं. आणि ही ती साडी आहे संगमनेर आपलं दिवाळीमध्ये माझी जळालेली साडी. तर आता मी काय केलं, सर्व ज्या माझ्या भारी साड्या आहेत, पैठण्या वगैरे, 2-2, 3-3, 4-4 हजाराच्या ज्या साड्या आहेत त्या सर्व मी अशा आहेत त्या अशा सर्व आपल्या त्या पिशव्या असतात ना, कापडी पिशव्या, त्याच्यामध्ये मी भरून ठेवून देते. आणि कपाट, दोन्ही कपाट आता लावून घेतली मी आज. पूर्ण दिवाळी झाल्यानंतर आज लावेन उद्या लावेन असं चाललं होतं, पण टाईम काय भेटत नव्हता. तर म्हटलं आज लावूनच टाकावं, कारण का तो त्या निळ्या कपाटावरचा वरचा कप्पा तुटला, म्हणून मग मी लावूनच टाकले दोन्ही कपाटं. तरी एक मुक्ताचं कपाट छोटं आहे, ते राहिलं लावायचं. आणि जे भारीतले कपडे आहेत म्हणजे हेवी असे सणासुदीला घालायचे, ते सुद्धा मी असे म्हणजे साड्यांच्या आपल्या पिशव्या असतात ना चैनवाल्या, त्या पिशव्यांमध्ये मी ठेवून दिले. त्यांचे कुर्ते वगैरे ते सुद्धा मी अशाच पिशव्यांमध्ये भरून ठेवून दिले. जे रेग्युलर वापरायच्या साड्या किंवा कपडे आहेत तेच फक्त वरती ठेवून दिले, बाकी सर्व पॅक करून ठेवून दिलं.
तर आता 1 वाजलेला आहे आणि मला भूक लागली. मग मी कपाट आवरायचं तसंच ठेवून दिलं आणि ह्या साड्या फॉल बिडिंगला द्यायच्या आहेत. ही मी घेतलेली आहे साडी, ही दिवाळीला त्यांनी मला घेतली. ती ग्रे कलरची मम्मीने दिवाळीला घेतली आणि ती दुसरी आहे तीसुद्धा मम्मीनेच दिलेली आहे. तर अशा 4 साड्या मी आता फॉल बिडिंगला देते. जमलंच तर ब्लाऊज मी घरी शिवण्याचा प्रयत्न करेन, जर भेटला टाईम तर, नाही तर ते सुद्धा बाहेरूनच आणेन शिवून. तर कपाट लावायचं आहे, पण आता भूक लागली, 1:30 वाजला आहे. तर हे थोडे त्यांचे कपडे आहेत, ते मी या प्लॅस्टिकच्या साडीची पिशवी आहे त्याच्यामध्ये 2 कुर्ते भरून ठेवून देते. 2-3 कुर्ते आहेत ते भरून ठेवून देते आणि मग जेवायला जाते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आवडला तरच सबस्क्राईब करा, आवडला तरच कमेंट करा. मी तुम्हाला कसलाही फोर्स किंवा जबरदस्ती काही करत नाही की माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा असं मी आता म्हणणारच नाही. तुम्हाला जर आवडला व्हिडिओ तर करा, नाही तर फक्त पूर्ण व्हिडिओ बघा बस. तर बाय.